सध्या महाराष्ट्रात पक्षांतराचं जोरदार वारं वाहत आहे आणि आता या वाऱ्याचा मोठा धक्का पुणे जिल्ह्यात काँग्रेसला बसण्याची शक्यता आहे. एकोणीस वर्ष काँग्रेस पक्षासाठी काम करणाऱ्या भोर मतदारसंघातील एक मोठं घराणं, ज्या घराण्याचं शरद पवारांशी कधीच जमलं नाही असं पारंपरिक राजकीय पवार घराण्याशी वैर असणारं कट्टर काँग्रेसी घराणं, कधी काळी मुख्यमंत्री पदाचं दावेदार असणारं थोपटे घराणं आता भाजपच्या वाटेवर आहे, अशा बातम्या माध्यमातून येत आहेत. कारण तीन टर्मचे आमदार राहिलेले संग्राम थोपटे आता लवकरच भाजपामध्ये प्रवेश करणार असल्याच्या चर्चा रंगू लागल्या आहेत. या सगळ्या पक्षांतराच्या बातम्या मला माध्यमातूनच कळतायत, त्यामुळे असं काहीही नाही अशी जरी प्रतिक्रिया संग्राम थोपटेंनी आत्ता दिली असली तरी ते खरंच वाऱ्याची दिशा पाहत सत्तेच्या वळचणीला जाणार आहेत का? आणि असं झालं तर बारामती लोकसभा मतदारसंघाच्या दृष्टीनं भाजपाची ताकद वाढणार आहे का? ताईंना पुढची निवडणूक कठीण जाणार आहे का? या आणि अशा अनेक प्रश्नांची उत्तरं जर तुम्हाला हवी असतील तर आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात bakharlive. Pune जिल्ह्यातला भोर वेल्हा हा विधानसभेचा मतदारसंघ सधन मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. इतर मतदारसंघाप्रमाणे इथं देखील रस्ते, पाणी, एम I D C या सगळ्या समस्या आहेत. मात्र या मतदारसंघावर गेली अनेक वर्ष थोपटे कुटुंबाचं वर्चस्व राहिलंय. एकोणीसशे बहात्तर ते दोन हजार चोवीस या बावन्न वर्षांपैकी पंचेचाळीस वर्ष भोर मतदारसंघाची आमदारकी थोपट्यांच्या घरात राहिली आहे. संग्राम थोपटेंचे वडील अनंतराव थोपटे एकोणीसशे बहात्तरला पहिल्यांदा आमदार झाले. त्यांनी अपक्ष लढत बाजी मारली. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते एकोणीसशे ऐंशी या कालावधीत भोरचं प्रतिनिधित्व संपतराव जेधे यांनी केलं. त्यानंतर एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे नव्याण्णव अशी सलग एकोणीस वर्ष अनंतराव थोपटे यांनी काँग्रेसकडून लढत विजय मिळवला. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाली. त्यावेळी शरद पवारांनी काँग्रेसमधील अनेक बडे नेते गळाला लावले, पण पवारांच्या बारामतीत येणाऱ्या भोरमधील थोपटे राष्ट्रवादीत काही गेले नाहीत, ते काँग्रेस सोबतच राहिले. थोपटे कुटुंबाचं आणि पवार घराण्याचं राजकीय वैर होतं. ते वैर यावेळी म्हणजेच दोन हजार चोवीसच्या लोकसभेला संपलं. शरद पवारांनी अनेक वर्षानंतर थोपटेंच्या घराची पायरी चढली आणि थोपटे घराण्यानं यावेळी पहिल्यांदा सुप्रियाताईंचा प्रचार केला आणि त्यांना त्यांच्या मतदारसंघातून लीड देखील दिलं. मात्र त्याआधी हे घराणं पूर्णपणे काँग्रेसचं आहे. एकोणीसशे नव्याण्णवला विधानसभेची निवडणूक झाली त्यावेळी काँग्रेसच्या प्रचाराचा नारळ तत्कालीन पक्षाध्यक्षा सोनिया गांधींनी भोरमधून वाढवला होता. पवारांच्या बालेकिल्ल्यातूनच त्यांनाच आव्हान देत सोनिया गांधींनी प्रचाराचा त्यावेळी शुभारंभ केला होता. यावरून काँग्रेसमध्ये त्यावेळी असलेलं थोपटेंचं महत्त्व किती होतं हे लक्षात येईल.
काँग्रेसची सत्ता आल्यास थोपटे मुख्यमंत्री होतील अशी दाट शक्यता त्यावेळी होती. त्यामुळे पवारांनी त्यावेळी भोरमध्ये प्रचंड ताकद लावली. एकोणीसशे नव्याण्णवच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या काशीनाथ खुटवंड यांना अनंतराव थोपटेंचा पराभव केला. बारामतीतून मोठ्या हू पाहणाऱ्या थोपटेंचा पवारांनी पद्धतशीरपणे त्यावेळी कार्यक्रम केला आणि भावी मुख्यमंत्र्यांचाच पराभव पवारांनी त्यावेळी घडवून आणला होता. त्याची चर्चा त्यावेळच्या राजकारणात मोठी झाली होती. दोन हजार चार मध्ये अनंतराव थोपटे पुन्हा निवडून आले. दोन हजार नऊ मध्ये त्यांचा मुलगा संग्राम काँग्रेसकडून लढला आणि विजयी झाले. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्येही संग्राम थोपटे विजयी झाले. त्यांनी आमदारकीची हॅट्रिक केली. दोन हजार एकोणीस मध्ये विधानसभा निवडणुकीनंतर राज्यात अभूतपूर्व अनेक राजकीय घडामोडी घडल्या. भाजपा सगळ्यात मोठा पक्ष ठरलेला असतानाही शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसनं आघाडी करत त्यावेळी सरकार स्थापन केलं. महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये विधानसभेचं अध्यक्षपद हे काँग्रेसकडे गेलं. नाना पटोले विधानसभेचे अध्यक्षही झाले. कालांतरानं पक्षाध्यक्ष होण्यासाठी त्यांना विधानसभेच्या अध्यक्षपदाचा राजीनामा द्यावा लागला. त्यानंतर या पदासाठी संग्राम थोपटेंचं नाव सर्वात पुढे होतं. मात्र अखेरपर्यंत त्यांचं नाव चर्चेत राहिलं. महाविकास आघाडीचं सरकार गेलं, पण थोपटेंना विधानसभा अध्यक्ष काही होता आलं नाही. संग्राम थोपटेंना विधानसभेचं अध्यक्षपद मिळू नये म्हणून त्यावेळी उपमुख्यमंत्री असणाऱ्या अजित पवारांनी प्रयत्न केले होते अशी त्यावेळी चर्चा होती. आधी थोरल्या पवारांनी अनंतरावांना मोठं होऊ दिलं नाही. त्यानंतर धाकल्या पवारांनी त्यांचे चिरंजीव असलेल्या संग्रामांना राजकीय धक्का दिला. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत अजित पवारांचे शिलेदार शंकर मांडेकर यांनी संग्राम थोपटेंचा पराभव केला. लोकसभा निवडणुकीत बारामतीत पवार विरुद्ध पवार असा संघर्ष झाला, जो संघर्ष उभा महाराष्ट्रानं पाहिला. शरद पवारांच्या कन्या सुप्रिया सुळे विरुद्ध अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्यात मोठी लढत झाली. त्यावेळी संग्राम थोपटे काँग्रेसचे आमदार होते. अनंतरावांशी असलेला जुना पंगा विसरून त्यावेळी शरद पवार पहिल्यांदा थोपटेंच्या घरी जाऊन त्यांची भेट घेतली. निवडणुकीत सुळे यांना थोपटेंची साथ मिळावी यासाठी त्यावेळी पवारांनी अनेक प्रयत्न केले होते. अजित पवारांसोबत असलेल्या संघर्षामुळे संग्राम यांनी लोकसभेत सुप्रियाताईंचं काम केलं. भोरमधून सुप्रिया सुळेंना आघाडी मिळवून दिली. या निवडणुकीत सुनेत्रा पवारांचा पराभव झाला. त्यांच्या पराभवाला थोपटेंचा जोरदार हातभार होता अशी चर्चा नंतर रंगली. पवार कुटुंबानं बारामतीत मतदारसंघात कायमच थोपटे कुटुंबाचं राजकारण वाढू नये यासाठी प्रयत्न केलेत. पण आता थोपटे भाजपाच्याच वाटेवर आहेत. त्यामुळे पवारांच्याच बालेकिल्ल्यात आता भाजपाकडे मोठा चेहरा असणार आहे. तालुक्यावर भाजपाचं वर्चस्व असणार आहे. आणखी एक कुटुंब भाजपाच्या वाटेवर आहे. दोन हजार एकोणीस साठी केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी शतप्रतिशतचा नारा दिलेला आहे. त्याचाच हा भाग म्हणून भाजप बड्या नेत्यांना सोबत घेत आहे का? मतदारसंघावर वर्चस्व असलेल्या नेत्यांना सोबत घेत त्यांना ताकद देण्याची रणनीती आता भाजप आखतंय का?
Sangram Thopte भाजपच्या वाटेवर असण्यामागे पक्षाचं शतप्रतिशत हे धोरण आहे का? अजित पवारांच्याच बालेकिल्ल्यातील मोठा नेता हेरून भाजपानं आगामी विधानसभेची आणि एकूणच लोकसभेची दमदार तयारी सुरू केली आहे का? अशा सगळ्याच मुद्द्यावर आता चर्चा रंगायला लागल्या आहेत. तुम्हाला देखील काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.